आज आमचा रास्ता रोको आंदोलन करण्याचा मुद्दा हा आहे की विशेष अधिवेशन बोलून त्यांनी 20 तारखेला जो काही आम्हाला 10% त्यांनी जाहीर केलं ते मनोज जरांगे दादे पाटील यांना मान्य नसून त्याकरता त्यांच्या उपोषणास, त्यांच्या रास्ता रोकोच्या ह्याला पाठिंबा देण्याकरता आम्ही आज 24 तारखेचा पायदंडा पाडलेला आहे. आणि हा आमचा विषय असा आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांचं वारंवार सांगणं होतं महाराष्ट्र शासन सरकारला की आमचे सगळे सोयरे आणि नातेगोते यांच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण मिळावं, परंतु सरकारने मध्येच अल्टिमेट काहीतरी काढून 10% आम्हाला जाहीर केलेलं आहे. तर ते आम्हाला जरांगे पाटलांना आणि सकल मराठा समाजाला मान्य नसून याकरता आजचा रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
यामध्ये अनेक समाजाचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते या कार्यक्रमाला उपस्थित नाही, काय म्हणतात?
आता आम्ही शिवाजीनगरतर्फे जाहीर केलेलं होतं, छत्रपती शिवाजीनगरतर्फे. तर शिवाजीनगरमधनं जे माझे बांधव आहेत, जे आमच्यासोबत आलेले आहे, ते आमच्यासोबत आहे. बाकी शहरातील लोकांचा तो प्रश्न वेगळा आहे की त्यांच्या काय मनात असेल आम्हाला सांगता येत नाही.
सर्व समाज बांधवांना, समस्त जळगाववासियांना जय शिवराय. आमचा वारंवार आम्हाला आंदोलनाची गरज करायला लागत आहे, याची दखल सरकारने, महाराष्ट्र सरकारने घ्यावी आणि जे आम्हाला सगळे सोयरेच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते, सगळे सोयरे कायदा लागू व्हावा, तो लागायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे. कोण त्याच्यात एक कोणी आता कोणी फुटलं, कोणी काय केलं, हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी, एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो, जर कुठं चुकी झाली असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बडबड करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार.
आज काय केलंय तुम्ही? आज काय केलंय?
आज आम्ही जसं मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहे. परंतु कोणत्याही शालेय विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही ॲम्ब्युलन्सला, कोणत्याही वयस्कर माणसांना, दवाखान्यात जाणाऱ्या लोकांना त्रास न होणार अशा प्रकारे आम्ही आंदोलन करत आहे. आणि अजून एक गोष्ट की आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहे त्यांचे सर्व सकल मराठातर्फे आम्ही मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतोय.
समाजातील काही ज्येष्ठ नेते असे आहेत की ते या आंदोलनामध्ये सहभागी नाही आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
आता तो त्यांचा प्रश्न आहे, कारण की त्यांनी तर ताकदीने उभे राहायला पाहिजे, समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यायलाच पाहिजे होतं.
त्यांचा प्रश्न आहे,
परंतु जरी समाजाचे ज्येष्ठ नागरिक नसे आले तर महिला वर्ग आलेला आहे ना. आज शेतात जाणारा, शेतातले कामं बुडवून काय कामाला कुणी शेतातल्या कामाला जातं, कुणी धुणे भांड्याच्या कामाला जातं आहे, कुणी कुठं जातं आहे. आणि सर्व छत्रपती शिवाजीनगरमधील सर्व बहुसंख्य समाज, सर्व जाती समाजाचे लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आपण सर्वांना दिसून राहिलं आहे आणि सर्वांना माहिती पण आहे.
तर्फे सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो का हा आंदोलन सर्वसामान्यांचा आहे म्हणून आणि शिवाजीनगराचा आहे. छत्रपती शिवाजीनगरतर्फे आज आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांना समर्थनासाठी आलेलो आहे. तसेच संपूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज जरांगे पाटील साहेब यांना समर्थन आहे आणि मराठा आरक्षणाला समर्थन आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करते, त्यामुळे आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील साहेबांसारख्या व्यक्तीचा नाहक बदनामी करण्याचा षडयंत्र हे सरकार करत आहे, तेही आम्ही त्याचाही निषेध करतो. आणि संपूर्ण मुस्लिम समाज हा मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आहे व मराठा समाजाच्या आरक्षणाच्या सोबत आहे. आमचा त्यांना समर्थन आहे.
आपलं नाव आणि पद?
माझं नाव मझर पठाण, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अल्पसंख्याक शरदचंद्र पवार साहेबांचा जिल्हाध्यक्ष आहे. तसेच मी ईदगाह कब्रस्तान कमिटीचा संचालक आहे.
जय महाराष्ट्र परमपते. आणि मी एक सांगते की मराठा आरक्षण याच्यासाठी आम्ही आंदोलन रोख केलेलं आहे. आम्हाला सरकार एक सांगते आणि काय म्हणता, मनोजदादा जरांगे पाटीलांना म्हणतात की बुवा काही ना काही तुटी आणून सण माघार घेत राहतात. आम्हाला म्हणता आरक्षण मिळेल आणि नंतरून म्हणता की बुवा फक्त मराठ्यांना मिळेल, क्षत्रियपट्टी मराठ्यांना, आणि आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही बुवा, सरसकट सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही ह्याच्यासाठी.
सरसकट सर्वांना पाहिजे.
आणि आज आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे, पण याच्या पुढं आरक्षण नाही मिळालं तर आमची म्हणजे
आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही अजून आरक्षण करू.
मनोज दादा जरांगे पाटलाविषयी काय वाटतं आपल्याला, काय सांगा?
आम्ही त्यांच्या संग सहमत आहे की बुवा मनोज दादा जरांगे पाटील हे आमच्या हक्कासाठी उभे राहिलेले आहे. त्यांचा खूप आम्हाला आधार आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.